दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
BBA झाले काय? विनंती करा. बघा, हे BBA झालेली मुलगी आहे काय अडाणी नव्ह, आज आपल्या घरातलीच आहे ती. आमचा परिवार समजतो यात, आम्ही काय बाकीचं बघत नसतो या. चला इकडे पुढे या. तिथं बोलवायचं बी आम्हाला अधिकार दिलीत का बघा. गाणगापूरला आयुष्य कुठं असं आहे का कार्य बघा. प्रभू संचार होऊ द्या, संचार होऊ द्या प्रभू, पूर्ण संचार होऊ द्या, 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 संचार होऊ द्या, संचार होऊ द्या, पूर्ण संचार होऊ द्या. बघा इफेक्ट किती पडते ते माणसाला असं वाकवायची ताकद असते नुसत्या प्रभावानं, अजून शक्ती आलेली नाही. पूर्ण संचार होऊ द्या. संचार होऊन मुक्ती पाहिजे का? मुक्ती पाहिजे असेल तर चल पडदेशी येऊन बोल, चल लवकर, पूर्ण येऊन बोलायचं आहे. चल पूर्ण पूर्ण शरीरात प्रवेश करून बोलायचं. किती वर्ष झाली येऊन? कशासाठी आलाय? कशासाठी आलाय? प्रभू जाग्याला पॅक करा. मांसाहारी केलाय काय 4 दिवसाचा? शासन चालू होऊ द्या, भयानक शासन चालू होऊ द्या, शासन चालू होऊ द्या. किती वर्ष झाली येऊन? का त्रास द्यायला लागला यांना? काय करायचं आहे? काय करायचं आहे? काय करायचं आहे? काय काय विचारतोय? काय करायचं आहे? शिवदत्त महाराज या. बोलू काय? बोलू काय? बोलू काय शिवदत्तला? बोलू काय? शिवदत्त ये इकडं, शिवदत्त ये. किती वर्ष झालं? मुक्ती पाहिजे का तुला? स्त्री का पुरुष आहेस तू? कोण आहेस? पुरुष आहे का स्त्री? कोण आहेस? हा, घरात काय म्हणत होत ते?
स्त्रीचं नाव सांगत होतो.
स्त्री, स्त्री का पुरुष आहेस? प्रभू शासन द्या, भयानक शासन द्या, भयानक शासन चालू द्या, शासन चालू द्या, शासन चालू द्या, भयानक शासन चालू द्या, शासन चालू द्या. शिवदत्त महाराज घाला लाता, लाता घाला, घाला लाता, लाता घाला. भयानक त्रास द्या प्रभू, शासन द्या याला, भयानक शासन द्या, भयानक शासन द्या, शासन द्या, भयानक शासन द्या प्रभू. जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत त्रास चालू द्या. काम बंद झालं. बोलायचं आहे का? बोलायचं आहे का? त्रास थांबवायचा असेल तर बोलावं लागल. बोलायचं आहे का?
वर हे चालू कटिंग चालू
किती वर्ष झाली येऊन? किती वर्ष झाली? किती वर्ष झाली?
काकांना करायला.
किती वर्ष झाली? किती वर्ष झाली येऊन? किती वर्ष झाली?
नामस्मरण चालू केलंय. कुठलं गाव तुमचं?
हा, जयसिंगपूर. मी डॉक्टर आहे.
अच्छा, हा परवा नमस्ते.
मनोगत व्यक्त करायला चालू आहे. माझ्या सुनबाईच आहेत.
अच्छा अच्छा, चालेल.
एक वर्ष मला अजिबात
ऐका 2 मिनिटं थांबूया जरा, जरा आवाज बंद.
आवाज भाऊजी, आवाज बंद.
आता थांबा 1 मिनिट, यांचे घ्या मुलाखत तुम्ही डॉक्टर साहेब घ्या.
मी बोलू शकतो. श्री GURUDEV DATTA.
ऐका,
हा परमपूज्य काकाश्री बंडूदादा महाराज, शिवदत्त महाराजांना मी नमन करतो आणि सेवेकरांना नमन करतो. हे मी डॉक्टर असून मी सांगतो, मी जयसिंगपूरला प्रॅक्टिस करतो. हे आमच्या मेडिकल सायन्सला शक्य नाही. हे जे काकाश्री कार्य करतात किंवा ट्रस्ट कार्य करते, अतिशय स्तुत्य. म्हणजे अनेकांची घरं वाचवायची थांबतंय. याच्या इतकं पृथ्वीवर कोणतंही कार्य शुद्ध आणि पवित्र नाही आहे. घर वाचली तर आत्मे वाचले चांगले तरच घरच टिकणार आहेत, नाही तर टिकणार नाही. आम्हाला अजिबात असं वाटते काकाश्री दया करा. मी फार तन मन धनांना श्रद्धा भक्तीने आम्ही इथे येतोय. आम्ही शाकाहार मद्यपान करत नाही, आम्ही पूर्ण शाकाहारी नाही, पूर्ण लवलेशी नाही आहे. फक्त आम्हाला त्रास अचानक चालू झालाय की आम्हाला पटत नव्हतं. मी पहिला तुमची माफी मागतो. 2 वर्षापूर्वी आपला व्हिडिओ बघितला होता, मला थोडं हसू आलं होतं. मी तुमची हात जोडून माफी मागतो, मला माफ करा, मला माफ करा.
असू द्या, असू द्या. ऐका, डॉक्टर आहे ते.
पण माझ्या घरामध्ये ज्यावेळेला प्रसंग उद्भवला, हे आमच्या मेडिकल सायन्सला मिनिटात येणं आणि मिनिटात जाणं नाही आहे. मी मानसोपचार तज्ञाकडे रिपोर्ट सगळे त्याचे नॉर्मल्स आहेत, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत.
ऐका,
मी 4-4 वेळा रिपोर्ट केलेले आहेत, नॉर्मल येतात. पण मिनिटात जाते मिनिटात येते हे होत नाही. अचानक त्रास होतो, हे शक्य नाही. फक्त इथं आपण सगळ्यांनी तन मन धनाने करायचं आहे. सगळे काकाश्री सांगतात तसं जायचंय, हे सगळं शक्य होतंय, जाऊ शकतंय, मला खात्री आहे. मी माफ
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
देव दत्त.
तुमचं पत्र वाचलं, तुमच्यात 18 डॉक्टर आहेत म्हणून तुम्ही सांगा.
माझ्या घरामध्ये 18 डॉक्टर आहेत. आमची वरचीवर चर्चा होतात, एकमेकाला पटत नाही, एकमेकाला पटत नाही.
ऐका,
आम्ही लग्न मुंजीला एकत्र जमतो, एकमेकांना पटत नाही. पण माझी सुनबाई आहे, हा त्यांची आई आहे, माझ्या सगळ्या माझा मुलगा आहे.
त्या कोण सुनबाई आहे का कोण मुलगी आहे? अच्छा,
एकच वर्ष लग्न होऊन झालंय. मला काय नाही, मला अजिबात लाज वाटत नाही.
बाळ आहे काय? बाळ आहे.
अनेकांच्या घरात प्रकाश पडावा याच्यातून आणि याच्यातून नक्की मुक्ती मार्ग महाराज देतील. काकाश्री आणि त्यांचं ट्रस्ट सगळ्या जगासाठी काम करते. अतिशय स्तुती, माझ्या शुभेच्छा आहेत आणि मी तन मन धनाने कार्य करायला तयार.
अवधूत चिंतन श्री.
श्री GURUDEV DATTA.
आता नामस्मरण किती वेळ केले हे स्वतः करत होत्या का?
हा थोड्या करतात त्या, पण अजून त्यांच्या होत नाही.
थोडं कसं असतंय,
मी कबूल करतो, मी कबूल करतो.
कसं आहे नाही, बरोबर आहे. आम्हाला कसं असतंय डॉक्टर साहेब, ह्या व्यक्तीनं पेशंटनं आता इथनं येऊन गेलंय, आम्ही शासन द्यायला लागलोय, आम्ही अंगाला हात लावत नाही.
हा
तुम्ही डॉक्टर आहे, अंगाला हात न लावता हे कार्य नुसत्या भस्मावर आणि नुसत्या शब्दावर चालतंय इथं, का तर परमेश्वर कार्य करते ती.
होते, हो
फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की आता इथनं पुढं त्यांच्याकडं नामस्मरण तुम्ही करून घ्यायचं आहे.
नक्की नक्की महाराज, नक्की महाराज.
आणि तीर्थ अगोदर द्या, नामस्मरणाला बसवा, नामस्मरण बसू दे व्यवस्थित. अभिषेक आता जे सांगतोय आम्ही सांगितलं त्या पद्धतीत अभिषेक घाला. महाराज तुमच्या घरात येतात, थोडे दिवस त्रास होऊ दे, झाला तरी काय अडचण नाही. तुम्ही सगळे परिवार जेवढं नामस्मरण करशीला तेवढीशी शक्ती भिवून मनानं जात्या, काढायची सुद्धा गरज नाही.
ठीक ठीक. येस
आणि ज्यावेळी अतिच त्रास होईल त्यावेळी शेवट आम्ही आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही.
येस,
कसं असतं की तुमच्या जसं आयसीयू मध्ये पेशंट न्यायचं तशी सिस्टीम नाही का, तर ती बी मी करून बघितलंय डॉक्टर साहेब.
नक्कीच.
पूर्वी लोक आली की मी मोकळं करत होतो, भक्ती बी नव्हतो लावत, पण ह्या लोकांना त्याची व्हॅल्यू कुठलीही नाही.
बरोबर. नाही नाही नाही, बघितले बघितले बघितलंय म्हणून मी परवा बघून
आता बघितलं तुम्ही समोर की अडाणी असून माणसं ही एवढी भेट असते, ते कार्य केलं की दत्त जयंतीला सुद्धा येणे ती. त्यामुळे नेम लावत गेलो, नेम लावत लावत गेलो.
दत्त जयंती.
अभिषेक 5 करा, 10 करा, 11 करा, 40 वर गेलं. 40 वर केलं की अभिषेक झालं की शक्ती काढली की पुन्हा ही खायला प्यायला मोकळी झाली, आणि पुन्हा त्रास झाला की आमच्याकडे दोष द्यायला लागले.
बरोबर.
त्यामुळे आता आम्ही असं ठरवलंय की देव तुम्ही जर सोडत असला तर तुम्ही आमच्या क्षेत्राला आणि आम्हाला काय करणार आहे, जाणार आहे. म्हणून तुम्ही आणि देव ही कंटिन्यू राहावं म्हणून आम्ही शक्ती काढत नाही. त्रास झाला तर आम्हाला एक फोन करा, तिथनं आम्ही बाजूला घालवायचं कार्य करतो. पण तुम्ही भक्तीत राहिलं पाहिजे. आम्ही कुठलं पैसे पाहिजे ते अमकं पाहिजे.
पाहिजे पाहिजे. काही नाही.
आता बघताय सर्वसामान्यांना बी आम्ही घेतोय. तुम्ही हाय डॉक्टर ते पत्र तुमचं वाचलं तरी बी आम्ही विचारलं नाही, का तर काही गोष्टी आपल्या ज्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे असते, तेवढं बी आम्ही विचार केलेला असतो.
बरोबर. नाही नाही, मी दत्त जयंतीला परवा येऊन गेलोय, आपलं सगळं बघितलंय.
बघितलं का दत्त जयंती?
इतकं सिस्टमॅटिक आणि इतकं छान जगामध्ये कुठेही होत नाही. मी अनेक कार्यक्रम बघत असतो,
आणि काय पैशाचं बघितलं तुम्ही, आम्ही पैशाच्या हव्यासाठी बसलो असतो तर अरबो रुपये छापलं असतं का नाही बघा अशा लोकांना.
प्रश्नच नाही. कारण तुम्ही त्या दिवसांचं मी ते प्रवचन पण ऐकलंय, तुम्ही कुठेही जाऊ शकला असता, काही करू शकला असता, पण हे सर्वसामान्य म्हणून म्हटलं याच्या इतकं पवित्र काम मला तरी आज वाटत नाही.
हा काय पाहिजे ते? हो
आम्ही जरी करत असलो तरी शारीरिक सेवा करतो, पण सूक्ष्माच्या पलीकडे जे आहे ते आपण करत आहात.
महाराजांनी दिलंय आम्हाला, परिवार उद्ध्वस्त करून दिलंय.
मी त्याची वंदनीय आहे.
तुमचं दुखतंय का काय? हा अजिबात काय दुखत नाही ना? त्रास होतोय का काय? तुम्ही काय बोलला का? काय नाही? काय दुखतंय का? पाय बी उठून उभा राहा बघू. उभा राहा. मगाशी पाय बघितला आपण, थांबलंय. एवढं शासन महाराज इथं देत असते की. आणि तुमचं जर झालं, संचार झाला तर फक्त शिवदत्त महाराज या म्हणायचं.
हा ठीक.
एवढं झाल्यानंतर तुम्ही तिथं सांभाळायला आमचं शिवदत्त महाराज येते ती.
शिवदत्त महाराज की जय.
काळजी करू नका, भिवू नका आणि फक्त नामस्मरण वाढवा, कुठल्याही गोष्टीची काळजी करू नका. आणि जिथं रोग आहे तिथं आता मला कॅन्सर आहे, कॅन्सर आहे म्हणून तुम्ही सांगितलं आणि मी नाही म्हणून चालणार आहे का? हा ही मान्यच करावं लागणार, त्याला अपील नसतंय.
मान्यच करा.
कसं असतंय, दडवून चालण्यासारखे रोग नाही ती. आणि भक्ती मार्गात राहावा. या तुम्हाला वेळ मिळेल, सवड असेल तर येऊन जावा.
नक्की
घरातल्या घरात मार्ग करायचा आहे, वाऱ्या करा, हेरपट घाला, अमका आणा तमका आणा, असे काही गरज नाही.
गुरुवारी आपण आज्ञा करायची आणि पाळायचं.
हा बस, फक्त अभिषेक चालू करा, नामस्मरण चालू करा. नामस्मरण व्यवस्थित करतील का?
हा
2 अगरबत्त्या लावून नामस्मरण करा. हा चालतंय, काय अडचण येणार नाही. ठीक आहे, जरा इथे या पुढे.
पाया निकिता पाया पड.
शिवदत्त, शिवदत्त, जरा त्रास झाला तर शिवदत्त महाराज या म्हणा, काय अडचण नाही, काय झालं तर फोन करा, आमचे सेवेकरी आहे ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतील, तेवढ्यावर होतंय.
हा आहे. नक्की नक्की गुरुवारी, नक्की.
भिवू नका. एवढं तुम्ही शिकून मान्य केलं तर ह्यातच आभार आहे.
नाही नाही, नक्कीच.
पहिल्यांदा वाटतं तुम्ही म्हणला 2 वर्षापूर्वी का तर ह्यात ना नाही नाही 100% नाही नाही असू दे, काय मान्यच आहे.
मी हसलोय स्वतः, मी माफी मागतोय नंतर.
जोपर्यंत आपल्यावर वेळ येत नाही तोपर्यंत कळत नसतंय ना या लोकांना. शिवदत्त महाराज आशीर्वाद द्या, द्या इकडे आशीर्वाद द्या दीदीला.
शिवदत्त महाराज की जय.
या आणि एकदा आशीर्वाद.
शिवदत्त महाराज की जय.
काय काळजी करू नका, होतं व्यवस्थित. आता तुम्ही इथं शारीरिक व्याधीचं सुद्धा कार्य बघा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी 11 ते संध्याकाळी 6पर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.